conversation.
आणि अजित डोवाल आणि पुतिन यांच्या भेटीवर अधिक माहिती आणि चर्चेसाठी आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर आपल्यासोबत आहेत. शैलेंद्रजी, तुमचं एनडीटीव्ही मराठीमध्ये प्रथमतः स्वागत. माझा पहिला प्रश्न असा असेल, अजित डोवाल आणि पुतिन यांची भेट महत्वाची काय आहे?
नाही, ही सर्व दृष्टिकोनातून महत्वाची आहे. आपल्याला सगळ्यांना अवगत आहे की गेल्या दोन वर्षांपासून रशिया आणि युक्रेन यांच्यामधला संघर्ष हा चालू आहे, तो थांबण्याचं नाव घेत नाहीये. आणि हा संघर्ष आता केवळ दोन देशांपुरता मर्यादित राहिलेला नाहीये. या संघर्षाचे मोठे आर्थिक परिणाम हे संपूर्ण जगाला भोगावे लागतायत, विशेष करून युरोपला भोगावे लागतायत. आणि हे दोन्ही देश जर आपण म्हणाल तर दोन वर्षाच्या सातत्याच्या संघर्षाने थकलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी तोडगा काढला जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. यापूर्वी स्वीडन या देशाने पुढाकार घेतलेला होता, त्यानंतर टर्की या देशाने पुढाकार घेतलेला होता, परंतु यामधनं कोणत्याही प्रकारचा तोडगा हा निघालेला नाहीये. आणि यामधनं एक अत्यंत महत्वाचं ज्याला आशेचा किरण म्हणतो तो आशेचा किरण दिसलेला आहे. तो प्रामुख्याने मागच्या आठवड्यामध्ये रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांनी एक खुद्द अशा स्वरूपाचं महत्वाचं विधान केलेलं होतं की जर भारत ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये मध्यस्थी करायला तयार असेल, त्यांनी भारताबरोबर चीन आणि ब्राझीलचे नाव घेतलेलं होतं, तर या देशांची जर मध्यस्थी असेल तर शांतता पूर्ण मार्गाने तोडगा काढण्यासाठी रशिया तयार आहे. अशा प्रकारचं स्टेटमेंट आल्यानंतर मात्र मोठ्या प्रमाणावरती हालचालींना सुरुवात झालेली आहे. जुलै महिन्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर पहिली बायलॅटरल व्हिजिट त्यांची जी आहे ती रशियाला झालेली होती. आणि त्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये ते युक्रेनला, युक्रेनची राजधानी कीवला गेले होते आणि ते झेलेन्स्कीला भेटले होते. पुतीन आणि झेलेन्स्कीची भेट झाल्यानंतर त्यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बायडन यांच्याबरोबर दूर दूरध्वनी माध्यमातून संपर्क पण साधलेला होता. या सगळ्या गोष्टी एका ठिकाणी एक या बाबीचे संकेत देत आहेत की भारताची भूमिका हा संपूर्ण संघर्ष सोडवण्यासाठी महत्वाची बनते आहे. आणि त्यातलं पहिलं पाऊल हे भारताने अत्यंत महत्वाचं उचललेलं आहे. जो संदेश व्लादिमीर पुतिन यांनी दिलेला होता की जर भारत मध्यस्थी करायला तयार असेल तर भारताने अजित डोवाल, जे भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत, त्यांना रशियाला पाठवून भारताने व्लादिमीर पुतिन यांना स्पष्टपणे अशा स्वरूपाचा पंतप्रधान मोदींचा निरोप दिलेला आहे की भारत अशा प्रकारची मध्यस्थी करायला तयार आहे. जे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल हे जे रशियाला गेलेत हे प्रामुख्याने जी ब्रिक्स नावाची संघटना आहे, ज्याचा भारत देखील सदस्य आहे, रशिया आहे, चीन आहे, ब्राझील आहे, या देशांच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची एक परिषद ही सेंट पीटर्सबर्ग रशियामध्ये होते आहे. त्यासाठी अजित डोवाल गेलेले आहेत. मात्र ते मॉस्कोला जाऊन त्यांनी व्लादिमीर पुतिन यांची देखील भेट घेतलेली आहे. तर मला असं वाटतं की आता हा संघर्ष सुटण्याच्या दिशेने एक महत्वाचा आशेचा किरण हा निर्माण झालेला आहे.
अगदीच बरोबर आहे तुमचं.